हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉकरोच बघून तुम्हाला कळालंच असेल कोणत्या टॉपिकवरती आज मी व्हिडिओ बनवणार आहे. चला तर मग बघू घरातल्या साहित्याने घरातलेच कॉकरोच कसे पळवायचे. मी इथे वापरणार आहे भीमशिनी कापूर. हे कापराच्या 3 वड्या घेतल्या आहेत मी. तर आपल्याला कापूर घ्यायचा आहे, हा भीमशिनीच कापूर घ्यायचा आहे, याला स्मेल खूप असते. तर आपण इथे एक कपडा घ्यायचा, त्याच्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आणि ह्या वड्या आपल्याला बारीक करून घ्यायचे, याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. असं खलबत्त्याची मुसळी असेल त्याच्याने आपल्याला हे असं बारीक करून घ्यायचं आहे पावडर. कापुराची स्मेल झुरळांना, कॉकरोचला बिलकुल आवडत नाही आहे, त्याच्यामुळं आपण इथे कापूर वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे वापरणार आहोत लवंग. आपल्याला लवंग ही आपल्याला वापरायचे आहेत. लवंगचंही आपण असं खलबत्त्यामध्ये पावडर करून घेणार आहोत आणि हे पावडर आपण जे आपण कापुराचं केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित आपण याला. नंतर हे आपण एका एक बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मला अजून एक उपाय सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा किडा असो किंवा कॉकरोच असो, पाल असो, तर ह्या वासाने तुमच्या घरामध्ये थांबणार नाही. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला किती प्रमाणात पावडर लागणार आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता, कमी जास्त वापरू शकता तुम्ही. इथे आपल्याला इथे एक कपडा घ्यायचा आणि त्याला असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत कपड्याचे. 7 ते 8 असे तुकडे झाले पाहिजे, त्या हिशोबाने आपण कट करायचे आहे. तुमचं जेवढं पावडर असेल त्या हिशोबाने तुम्ही कपडा कट करू शकता. जे आपण पावडर बनवलेलं आहे ते आपण याच्यावरती थोडंसं टाकून घेणार आहोत. जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि आपल्याला याची पोटली बनवून घ्यायची आहे छोटीशी अशी. सगळे आपल्याला अशा छोट्या छोट्या पोटल्या बनवून घ्यायच्या आहे आणि त्याला असं दोऱ्याने पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी दोरा घेतला आहे, तुम्ही बघू शकता. हे असं पॅक करून त्याला असं दोऱ्याने, तुम्ही इथे कपडा थोडासा पातळच वापरा, जाड वापरू नका. जाड जर वापरला तर त्यातून स्मेल येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला पातळच कपडा घ्यायचा आहे. पूर्ण पोटले आपल्याला अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. पूर्ण पोटल्या आपल्या तयार आहेत. तर प्रत्येक पोटलीला आपल्याला असं एक सुई घ्यायची आहे आणि सुईच्या याने आपल्याला एक असे बारीक बारीक त्याला असे खालून असे थोडे थोडे छिद्र पाडायचे आहेत. असे छोटे छोटे छिद्र त्याला असे करायचे आहेत, कारण की आपण जिथे ठेवू त्यातून स्मेल आली पाहिजे, त्याच्यामुळे कॉकरोच येणार नाही.
जिथे जिथे कॉकरोच येतात तिथे तिथे ही एक एक पोटली फर्निचरमध्ये ठेवून द्यायची आहे. आता आपण दुसरं सोल्युशन बघणार आहोत. तर इथे मी पाणी घेतलं आहे एका बाउलमध्ये आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे विनेगर. हे विनेगर घेतलं आहे मी आणि विनेगरचं एक झाकण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. दुसऱ्याला आहे आपलं तेजपत्ता. तेजपत्ताही याच्यात आपण टाकून घेणार आहोत आणि 2 लवंगही टाकून घेणार आहोत आणि थोडंसं भीमशिनी कापूरची वडीही आपण याच्यात टाकून घेतो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत विनो पावडर, अर्धा चमचा टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. व्यवस्थित आपण याला आता मिक्स करून घेणार आहोत आणि एक रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी वापरायला घ्यायचं आहे. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरू शकता. तुम्ही हे पाणी किचन वटा पुसण्यासाठी वापरू शकता. तुम्ही बेसिंगमध्ये रात्री झोपायला गेले तेव्हा 2 ते 3 चमचे असं टाकून ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये कॉकरोच तर राहणारच नाही आणि कोणते दुसरे किडे असेल तेही राहणार नाही, पण तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असेल तीही निघून जाईल. तुम्हाला तर माहितीच असेल, कापूर घरामध्ये ठेवला तर निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण बाहेर आपल्या घराच्या निघून जाते. तर अशा पोटल्याही तुम्ही जागोजाग ठेवू शकता. तर तुमच्या घरात कॉकरोच तर नाही राहणार. तुमच्या घरात जर निगेटिव्हिटी असेल तीही निघून जाईल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.